नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असे सिद्ध महापुरुष मठ, जो आमच्याच गावात हा, पेंडूर गावी हा. तर मी तुमका दाखवणार असे निसर्गरम्य आणि जंगलात हा तो पण. तर आता तुमका मी दाखवते सिद्ध महापुरुष मठ आणि जंगलासून वाटे वगैरे कसे होत आणि हिरवेगार झाले ते मी तुमका दाखवते. सुंदर असा ठिकाण हा, तर नक्कीच यावा. पण त्या अगोदर या व्हिडिओमध्ये बघा सिद्ध महापुरुष मठ कसो आतो. चला तर मग जाऊया वरती डोंगरात. तर मंडळी, मी आता वरती जंगलात जाते सिद्ध महापुरुष मठाकडे. तर त्या अगोदर हे पायऱ्या वगैरे बघू शकतास. तर आता हे पायऱ्या वगैरे नवीन बांधले नाही, वरती सोयीस्कर असे जाऊ भेटाव काय म्हणून. तर आज पाऊस नाही हा, तर आज जरा ऊन वगैरे पडता साधारण, तसं काळोख केलं ना पावसान. पण तुम्ही बघू शकतास हे सुंदर पायरे. आणि आता माझ्या पाठीमागे तुमका दाखवते पुरा जंगल हा, ह्या बघू शकतास पुरा जंगल हा. तर आता मी तुमका घेऊन जाते सिद्ध महापुरुष मठाकडे. तर खूप तुमका मजा वाटतली. माझ्या मागे पक्ष्यांचे सुंदर असे आवाज वगैरे येतात आणि पुरा जंगल हा. तर सुंदर ठिकाण. आता माका पण माहीत नव्हता, मी पण फर्स्ट टाईम व्हिजिट करतोय. तर ऐकलेलं आहे पण कधी येऊक नव्हते. शाळेत असताना एक दोन वेळा इलेलं आहे, पण तेव्हा इले, त्यानंतर कधी येऊक नव्हते. तर आज येतोय. तर बघू शकतास जंगल वगैरे मस्तपैकी आणि शांतता आणि पक्ष्यांचा आवाज लय भारी वाटतं. माझ्या मागे तुम्ही ऐकू शकतास. तर आता हे बेंच वगैरे असे बसासाठी ठेवलेले आहेत. तर हे असे ना, आम्ही जेव्हा ह्याका गेलेलो आहे, गडावर गेलेलो आहे रांगणा गडाक, तेव्हा असे बेंच वगैरे माका बघूक भेटलेले. तर हे तुम्ही बघू शकता Maharashtra ची मानचिन्ह वगैरे लिहिलेली आहेत. तर पक्ष्यांची वृक्षांची माहिती वगैरे इकडे बघू शकतात. आपले देवस्थानात जे जे आहेत ना, इकडे झेंडे वगैरे लावलेले आहेत, हे बघू शकतास. तर मी पुढे जाऊन बघतोय काय काय हाता आणि तुमका दाखवीत दाखवीत जाते. तर आता जरा भूबीज झाला चिऱ्यांवरसून. तर हे इकडे बघू शकता. तर माका जरा दम लागलो वाज घाटी चढल्यावर, पण तुमका लय दाखवतले सगळा. तर हे बघू शकतास. तर पुढे मठ असतलो, तर बघूया आपण पुढे पुढे जाऊया आणि बघूया. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच राहा, तर तुमका मी जास्तीत जास्त सगळं काय दाखवतलं या व्हिडिओमध्ये. तर मी पण पहिल्यांदाच व्हिजिट केलं आहे. तर बघू शकतास ही Maharashtra ची आपली मानचिन्हे ही बोर्डवरती, हे बघा. तर आता मी तुमका पुढे पुढे असेच घेऊन जात आहे, बघूया आपल्या काय काय बघू भेटतात. तर खूप सुंदर अशी मजा येणार. आणि ह्या जंगल असल्या कारणाने आपले जंगलात काय काय तर आपल्या बघूक गावतला. या बोर्डवरती सगळी माहिती दिलेली आहे. आणि समोर माझा व्ह्यू बघू शकता, निसर्ग बघा, लय अप्रतिम असं निसर्ग. तर तुमका बोर्डवरती दाखवते कुठली कुठली माहिती दिलेली आहे ते. तर पहिल्या बोर्डवरची माहिती पण तुमका फोटोमध्ये दाखवेन. तर आता इकडे लिहिला काजूला बघूया आपण. वैधानिक इशारा. तर निसर्ग पर्यटन क्षेत्रात सदर कृत्य करण्यास सक्त मनाई आहे. तर बघू शकतास हे बघा. तर मित्रांनो आता मी जाते पुढे पुढे आणि बघूया आपल्या काय काय अजून बघू गावता. तर हे बघा इकडे ना झरं वगैरे वाहतात. पावसात जर तुम्ही इलास ना तर सुंदर असे झरं तुमका बघूक गावतले. आणि ही वाट वगैरे तुमका चलाटी ना मस्त अप्रतिम अशी बनवलेली आहे. तर पुढे पुढे जाऊया आपण अजून आणि तुमका उंचेवर ना जो आमच्या गावचो व्ह्यू पण दिसतलो तो पण मी तुमका दाखवतोय. तर आता मी पोचलोय सिद्ध महापुरुष मठाकडे. हो बघू शकतास माझ्या समोर आणि अप्रतिमच दृश्य. तर माझी एक मैत्रीण बोलली होती की एकदा जाऊन व्हिजिट कर आणि बघ जरा मस्तपैकी ठिकाणा. तर त्याच्या सांगण्यावरून मी खूप दिवस येऊचो प्रयत्न करत होते, पण तो आज येऊ गेलो. तर बघू शकतास माझ्यासमोर सुंदर असा सिद्ध महापुरुष मठाचा मंदिर आहे आणि सुंदर मठ आहे. तर वरून तुमका मी एकदा व्ह्यू दाखवीन. तर आता इकडे सगळी गस्करण झाला, जंगल पुरा वाढला पावसामुळे. आता तुमका अगदी व्ह्यू भारी दिसतलो, मुळो व्ह्यू मस्त वेगळे दिसतलो. तर आपण आता वरती जाऊया आणि वरती जाऊन बघूया आतमध्ये काय आता. ह्या आधी पहिले बोर्ड बघा. तर ह्या बोर्डवरची सूचना सगळ्यांनी पाहूची असत. तर आता मी तुमका आतमध्ये घेऊन जातोय. तर आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन घेऊया पहिलं आपण. तर मित्रांनो आता मी वरती इलोय आणि पहिलाच बघूया स्थान कुठला आता. तर हे असा श्री समाधी स्थान हे बघू शकतास. इकडे माहिती पण आहे श्री सिद्धेश्वर मंदिर, हे बघू शकतास बोर्डवरची माहिती. हे बांधकामाची पण माहिती दिलेली आहे, कोणी कोणी देणगी दिली आहे त्यांची सुद्धा माहिती या बोर्डवरती दिलेली आहे. तर आता मी वरती जाते पहिलो, वरती बघूया आपण काय बघूया आता. खडका वगैरे तुम्ही बघू शकतास आणि इकडे पिण्याचं पाणी वगैरे टाके वगैरे बसवलेले आहेत बघा आणि मस्तच वातावरण आहे. तर ह्या असा सिद्धेश्वराचा मठ इकडे स्थान असा, तर तुमका मी इकडे दाखवते. ह्या बघा ह्या सिद्धेश्वराचा स्थान असा आणि जा वरून जो व्ह्यू दिसता ना एक नंबर दिसता व्ह्यू. तर अजून तुमका मी वरती नेऊन दाखवेन, पण त्या अगोदर इकडे जाऊया श्री सिद्धेश्वराच्या मंदिराकडे. तर तुमका लांबून एकदा दाखवते मंदिर कसा. तर इकडून बघू शकतास सुंदर असा मंदिर. तर आता पावसामुळे जरा शेवा येईल या मंदिराकडे, पण जेव्हा कलर काम केलेला असताना तेव्हा लय भारी वाटतं. आणि तुम्ही जो कळस बघू शकतास अप्रतिम असो. तर आता मी तुमका आतमध्ये घेऊन जातोय, आतमध्ये जरा जाऊन बघूया.
कसा काय आता. तर आतमध्ये आता मी दरवाजा उघडून आतमध्ये जाते. तर इकडे बघू शकतास, ओम नमः शिवाय. तर आपल्या आज नाथांचं दर्शन घडला शेवटी. फोटो बघलेले आहे मी, तर बघू शकतास. आणि हो असा सिद्धेश्वराचा मंदिर ह्या. तर इकडे शंका वगैरे ठेवलेले आहेत बघा. आणि नाथांची मंदिरं ही अशीच होई. जर आंबडपालला तुम्ही बघितलास नाथांचं मंदिर आता, तर आपण असाच सेम उंचावरती. तर आधी मी देवाच्या पाया वगैरे पडतोय आणि तुमका आता मी दर्शन तर देवाचं घडवलंय. त्यामध्ये आता मी मस्तपैकी अगरबत्ती लावते देवाक आणि मग तुमका बाकीचो व्ह्यू दाखवते कसो हा तो आजूबाजूच्या मंदिराचो. तर मंडळी मी आता अगरबत्ती वगैरे लावले. आता मी तुमका पूर्ण मंदिराचो आजूबाजूचो परिसर दाखवते कसो काय असा तो. तर मंदिराच्या बाजूक तुम्ही इलास ना तर तुमका साईडने ह्यो एक व्ह्यू बघूक गावता ना, तो एक अप्रतिम असो व्ह्यू हा. तर तुमका दाखवते आता उंचावरून. तर समोर बघू शकतास शेतूमुळे कितको भारी दिसता बघा. तर आता समोर झाडा इली आहेत, त्यामुळे तुमका एवढं दिसायचं नाही, पण समोर डोंगर वगैरे बघू शकतास लय अप्रतिम असे. आणि मी आता ह्या वाटेने इलो इकडून खालून. तर तुमका मंदिर सुद्धा दाखवतले वरून कसा काय दिसता आता सिद्ध महापुरुषाचा. तर हो बघू शकता शेतमळू. तर आता मंदिराच्या मी भोवताली फेरी मारते आणि मंदिराच्या हो आजूबाजूचा परिसर तुमका मी आता दाखवतोय. तर वरपर्यंत आपण जाऊन बघूया काय काय आपल्याला बघू गावता आता. तर हे पण बघू शकता ह्यो देवाचा सगळं आजूबाजूचा परिसर. तर आता आपण वरून जाऊया आणि तुमका मंदिर दाखवते वरून कसं दिसतं. तर आता मी वरती इकडे खडकासून जाते वरती. तर आता इकडून पायऱ्या असत, तर इकडून मी तुमका घेऊन जाते वरती आणि वरून दाखवते मंदिराचा व्ह्यू अप्रतिम असो आपल्याला बघूक गावता. तर हे बघू शकतास खडका वगैरे अशी अप्रतिम अशी आणि जंगलात असं ती तो डोंगर आहे परो. तर आता तुमका मी मंदिर दाखवते. हा बघा, तर अप्रतिम असा मंदिर आहे. तर आता कलर थोडं ह्या झालो हा, डल झालो हा, पावसामुळे शेवाई वगैरे इली हा. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकतास तुम्ही. हा बघा निसर्गाच्या छायेत असा आणि जंगलात मंदिर आहे मस्तपैकी शांततेत. तर अजून तुमका मी वर घेऊन जाते. तर वर पायऱ्या वगैरे आहेत, तर आपण पुढे पुढे जाऊन बघूया. इकडे नदी वगैरे वाटतं दिसतं इकडून, तर मी तुमका दाखवते तिकडची नदी वगैरे. तर हळूहळू मी जाते तुमका पुढे घेऊन आणि पुढून बघूया आपल्या काय काय व्ह्यू बघू गावता तो. तर इकडून मित्रांनो नदी वगैरे दिसता माका इकडून, तुमका वरून मी दाखवते नदी वगैरे. हे वाटे वगैरे बघू शकता, खूप सुंदर वाटतात अप्रतिम असे.
तर आपण आता वरून व्ह्यू बघूया कसं दिसता एकदा. तर मंदिर या अप्रतिम असं मंदिर आहे आणि ह्या आमच्या पेंडूर गावात येता. तर कसा वाटतं मंदिर हा माका नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर मी आता वरती येलोय आणि समोर बघू शकतास नदी, त्याच्याकडे तुमका दिसायची नाही, पुढे जाऊन बघूया आपल्याला दिसता काय. तर मी आता एकदम डोंगरावर इलोय मित्रांनो, बघू शकतास. आणि हो डोंगर ना कसो पूर्ण आता डोंगर हा फिराटे बघू शकता तुम्ही. इकडे समोर माझ्या डेस्क वगैरे ठेवलेली आहेत बसासाठी. तर डोंगर तुम्ही पूर्ण फिरू शकतास. पण या डोंगरात वन्य प्राणी पण आहेत, त्याच्यामुळे आपल्या दररोज असा फिराक गावाचा ना केव्हाही. तर आता माझ्या समोर बघू शकतास नदी, ही बघा, ते ही समोर असं नदी आपल्या. आणि आता मी तुमका घेऊन जाते पुन्हा मंदिराकडे. तर पुढे पुढे वाट असा आणि पुढे पुढे आपण चालत जाऊ शकतो. ही बघा, ही पायवाट असा सगळी, ही बघू शकतास. तर ही सगळी पायवाट पुढे पुढे जाता. तर एकदा बघूया आपण कुठपर्यंत जाता ते. आणि डोंगर तर अप्रतिम असा बघू शकतास तुम्ही, आजूबाजूचा नजारो इतकं हिरवगार झालो हा. तर मित्रांनो आता मी इथपर्यंत येलोय, इथपर्यंत बघू शकतास तुम्ही सगळं डोंगर आहे ह्यो. आणि समोर नदी तर अप्रतिम वाटता बघूक. तर आता पुन्हा जाऊया मंदिराकडे आणि मंदिराकडनं मग आपण खाली उतरून जाणार असो घराक. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटता माका नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर मी फर्स्ट टाईम इलेलो व्हिजिट केले, भारी वाटला. तर तुमका पण कसा वाटतं माका नक्कीच सांगा. आणि कोणी कोणी या मंदिर बघितलं आणि इकडे व्हिजिट केलं तर आपण माका कमेंटमध्ये सांगा. तर जाऊया आता पुन्हा एकदा मंदिराकडे. तर मंदिराचं तुम्ही आजूबाजूचा परिसर इकडे बघू शकतास, लई भारी वाटतं. खाली बघा शेतमय वगैरे किती भारी वाटतं ते उंचावरनं बघू. तर मी आता चलत चलत पुन्हा एकदा मंदिराकडे जाते. तर ह्या बघू शकता समोरच पुन्हा एकदा मंदिर लांबून केवढा भारी वाटतं बघू. पण पावसात इला तर जरा जपून, कारण दगड वगैरे सगळे काळे दगड असल्यामुळे कात्यासारखे ते बुळबुळीत होतात, त्यामुळे जपून चालायचं. तर समोर आता माझं मंदिर बघू शकतास. आणि आता सूर्यकिरण वगैरे योग सुरुवात झाली होत. तर आज पाऊस नाया, त्याच्यामुळे किरण वगैरे पडली होत, हे बघू शकतास. तर पुन्हा एकदा मंदिर दाखवते बघा समोर, हे भारी वाटतं बघा बघू.
आणि इकडे जर आता पावसात जर येईल असतं हे असे वरसून त्या डोंगरासून पाणी खाली उतारताना त्या बघू ते लय भारी वाटतं. इकडे पायऱ्या वरसून वगैरे लय जबरदस्त वाटणार आहे. तर ह्या बघू शकतास मंदिर. तर मंदिर कसं वाटलं नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि मंदिर या तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा. नक्की व्हिजिट करा इलास तर, पण इलास तर सकाळचे यावा तर तुमका भारी वाटतला. सकाळचं इलास तर अप्रतिम असं वाटतला. हे बघा आजूबाजू खडकासुद्धा भारी असत बसाक वगैरे. तर बसताना पण व्यवस्थित बघा कुठे कुठे जागा देवस्थानी त्या जागेवर बसा नको. तर अप्रतिम असे फोटो काढूक वगैरे अप्रतिम अशी जागा, तर खूप सुंदर जागा, तर नक्की व्हिजिट करा. तर मित्रमंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत चॅनलसुद्धा शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.